सध्या पावसाळ्याचे दिवस आहे. या दिवसात आपण अनेक ठिकाणी इंद्रधनुष्य पाहत असतो. मात्र जळगावच्या पाल या निसर्गरम्य तसेच थंड हवेच्या ठिकाणापासून काही अंतरावर असलेल्या लिमड्या या गावातील नागरिकांनी चक्क सूर्याभोवती इंद्रधनुष्याची कडा असलेला निसर्गाचा चमत्कार आज अनुभवला. सूर्याभोवती इंद्रधनुष्याची कडा पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं, मात्र याविषयी अनेक तर्कवितर्क सुद्धा उमटल्याचं पाहायला मिळालं. कधी नव्हे दिसणारं अशा पद्धतीचं सुंदर दृश्य पाहून अनेकांना कुतूहल सुद्धा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान निसर्गाच्या या चमत्काराबाबत जळगावातील खगोल अभ्यासक डॉक्टर सतीश पाटील यांनी शास्त्रीय कारण सांगितलं आहे. जेव्हा ढग पारदर्शक होतात तेव्हा अशा पद्धतीने दृश्य हे त्या ठिकाणी बघायला मिळत असतं. हा निसर्गाचा चमत्कार फक्त पावसाळ्यातच बघायला मिळतो, तर केवळ सूर्याभोवतीच नव्हे तर कधी कधी चंद्राभोवती सुद्धा अशी कडा अनुभवायला मिळते, असं डॉक्टर सतीश पाटील यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी सेवानिवृत्त प्राचार्य आणि खगोल वैज्ञानिक जळगाव. नुकत्याच जळगाव जिल्ह्यातील पाल या ठिकाणापासून जवळच असलेलं लिमड्या हे जे गाव आहे या ठिकाणी सूर्याच्या भोवती नागरिकांना एक मोठं कडं दिसलं. याबद्दल अनेक तर्कवितर्क झाले असता त्याचं शास्त्रीय स्पष्टीकरण असं आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ज्या ठिकाणी ढग हे पूर्णपणे अपारदर्शक नसतात की ज्यामधून थोडाफार प्रकाश पृथ्वीपर्यंत येऊ शकतो, अशी परिस्थिती ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेस त्या ढगांमधील जे बाष्प असतं आणि जे पाण्याचे कण, सूक्ष्म असे पाण्याचे कण तयार होतात ते एका प्रिझमसारखं काम करतात, भिंगासारखं काम करतात. भिंग हा सुद्धा अनेक प्रिझम मिळूनच तयार झालेला असतो आणि ज्यावेळेस अशा प्रकारचं भिंग त्या वातावरणामध्ये तयार होतं त्या ठिकाणाहून ते सूर्याचे किरण आरपार जाताना त्याचं विकेंद्रीकरण होतं, पृथक्करण होतं आणि त्यातून इंद्रधनुष्याचे जे रंग आहेत ताना पिही निपाजा असे रंग त्या ठिकाणाहून बाहेर निघतात आणि पाण्याचं संघनन त्या ठिकाणी होतं आणि अशा प्रकारचं कडं आपल्याला पाहायला मिळतं. ही घटना फक्त पावसाळ्यातच होऊ शकते. याला मराठीमध्ये खळं पडणे असं म्हणतात. ॲक्च्युअली कडं हा शब्द आहे, परंतु ग्राम्य भाषेमध्ये त्याला खळं असं म्हणतात. हे फक्त सूर्याच्याच भोवती दिसतं असं काही नाही, तर चंद्राच्या भोवतीसुद्धा रात्रीच्या वेळेस अनेक प्रकारे अशा प्रकारचं कडं आपल्याला किंवा खळं आपण पाहू शकतो. हा एक नैसर्गिक चमत्कार आहे आणि बऱ्याच वेळा काही विशिष्ट भागामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की हे आपण दिसू शकतं. धन्यवाद.